मोठ्या प्रमाणात अशी दाट वनराई आहे. गावाकडचं वातावरण, नुकताच झालेले पाऊस आणि त्यातल्या त्यात पावसाच्या पाण्याने बहरलेली ही सुबाबळीची झाडं मनाला अतिशय आनंदित करून देणारे मनमोहक असे दृश्य आपण बघू शकता. कोकिळेचं गाणं कू, दाट वनराई आणि या वनराईमध्ये संपूर्णतः निसर्गाचा आनंद घेत आपण आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी कशा प्रकारचे एकदम दाट वनराई उभारण्यात आलेली आहे. सकाळी सकाळी खूप आवडतं ना जंगलामध्ये फिरायला. वातावरण अगदी शांत, पक्षी प्राणी यांचे आवाज, किलबिलाट पक्ष्यांचा. हे सागाचं झाड आहे, बघू शकता आपण. हा आवाज जो आपण ऐकतोय हा चातक पक्षाचा आहे. जो चातक फक्त पावसाचंच पाणी पिऊन जिवंत राहतो, तो जमिनीवरील पाणी कुठ कधीही पित नाही. कोकिळ, चातक, हरिण, ससा असे विविध प्राणी या जंगलामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. या ठिकाणी आपण कोकिळ बघू शकता, ती उडाली. या ठिकाणी बसलेली आहे कोकिळ. काय आनंद असतो ना निसर्गाच्या सानिध्यामध्ये. निसर्ग सफर करायला कोणाला आवडतंय कमेंट करून सांगा.
निसर्गाचं सानिध्य वेगळंच असतं आणि याच निसर्गाच्या सानिध्यात राहून आपल्या देशामध्ये मोठमोठे संत महा महर्षी यांनी तप केलंय आणि <clears throat> याच निसर्गाच्या सानिध्यातून त्यांनी आत्मज्ञान प्राप्त करून जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे. युनिटी स्ट्रीम कुठे आहेत दादा? लोकेशन, हे लोकेशन जालना जिल्ह्यातील आहे. एकदम मनोहर असं नयनरम्य नयनरम्य दृश्य आपण बघू शकता. सकाळी सकाळी असलं वातावरण भन्नाट. या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे, पण हापशी नादुरुस्त आहे असं वाटतंय, कारण तिच्याकडे बघून इथे तरी कोणी आले नसेल. चातक पक्षाचा आवाज आपण ऐकू शकता ते तेव्हा चातक पक्षी. या ठिकाणचं वातावरण अतिशय नयनरम्य आहे. हम्म.